नमस्कार नमस्कार मंडळी, मी SUKU म्हणजे सुनीता कुलकर्णी. मंडळी, नवा रविवार आणि नवी कविता, विषय सुद्धा असाच नवाच. कवितेचं नाव आहे उगाच बसले हंडे भरीत. आहे की नाही नवीन? आपलंही सगळ्यांचं असंच होत असतं. तर ऐका, आज पहिला पाऊस पाहतेय मी, आज पहिला पाऊस पाहतेय मी 70 पावसाळे झाल्यानंतर. आज पहिला पाऊस पाहते मी 70 पावसाळे झाल्यानंतर. चिंब भिजले सरी सरीत, गिरकीही घेतली दरी दरीत, नाव सोडली लाटांवरी. इतकी मी खुश होते आणि जणू काही पहिल्या पावसात भिजल्यासारखा आनंद मला आज झाला होता. पाणी शोधून तहान भागवण्यात गेली माझी वर्षे 70. पाणी शोधून तहान भागवण्यात गेली माझी वर्षे 70. पाऊस आणि पाणी यातला फरक समजला, फुटला पत्थर. पाऊस आणि पाणी यातला फरक समजला, फुटला पत्थर. काळे ढग भन्नाट वारा, त्यात अशा पाऊस धारा. काळे ढग भन्नाट वारा, त्यात अशा पाऊस धारा. विजांची कडकड, छातीत धडधड. पडवीत टाकली आराम खुर्ची, तेलकट भजी तिखट मिरची, थैली दुधाची झाली रिकामी. पहिला पाऊस पाहते मी, पहिला पाऊस पाहते मी. आनंद होता एका सरीत, आनंद होता एका सरीत. उगाच बसले हंडे भरीत, उगाच बसले हंडे भरीत. आपलंही असंच होत नाही का? एका क्षणात आनंद मिळून जातो आणि त्या आनंद शोधार्थ आपण जगभर फिरत असतो. मंडळी, कशी वाटली कविता? तुम्हाला नक्की आवडेल. आणि ह्या पाऊसधारा कशा वाटल्या तेही नक्की कळवा. आवडली कविता तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच पुढच्या रविवारी असाच एखादा नवीन विषय घेऊन. धन्यवाद.